औसा, राज्यातील निराधारांना पूर्ववत मानधन मिळवण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटना हजारो निराधार घेऊन औसा तहसीलमध्ये मुक्काम करणार असल्याची माहिती प्रदेश अध्यक्ष राजीव कसबे यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात दिली आहे. वृद्ध महिला पुरुष विधवा परित्यकता दिव्यांगांच्या विषयाच्या अनुषंगाने क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून शेतकऱ्यांचा संघर्ष योद्धा मा रविकांत तुपकर साहेब यांच्या समर्थ नेतृत्वाखाली संघटनेचे कोअर कमिटी सदस्य सत्तार पटेल, राजेंद्र मोरे यांच्या नियोजनाखाली क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजीव कसबे यांनी संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी, श्रावण बाळ वृद्ध महिला पुरुष, दिव्यांग, परित्यकता, विधवा यांच्या जिव्हाळ्याच्या विविध प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी सातत्याने वेगवेगळी आंदोलने करून आपल्या न्याय्य मागण्या सरकारकडे मांडल्या आहेत. राज्यात अतिशय लोकप्रिय असलेली आणि थेट आर्थिक लाभाची योजना म्हणून संजय गांधी, इंदिरा गांधी आणि श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना कार्यान्वित असून आज घडीला राज्यभर ते जवळपास 30 लाखापेक्षा अधिक लाभार्थी संख्येने आहेत. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेसह अनेकांनी यांचे प्रश्न रस्त्यावर, सभागृहात ऐरणीवर आणले असल्याने 60 रुपये प्रतिमहिना मानधनापासून 1500 रुपये दरमहा मानधन वाढ झालेली आहे. तरी सुद्धा समाजातील सर्व जातीधर्मातील अत्यंत वंचित व दुर्लक्षित अशा या गरीब वृद्ध, निराधार, विधवा, परित्यकता, दुर्धर आजारी समूह आहे, ज्यांची असंख्य प्रश्न शासन दरबारी आजही प्रलंबित आहेत. नुकतंच सरकारने डीबीटी प्रणालीने सदर योजना जोडल्याने राज्यभर असंख्य लाभार्थी आधार प्रमाणीकरण नसल्याने त्यांची अडचण झालेली दिसून येत असून आधार कार्ड बनवून देणाऱ्या कंपनीच्या सदोष चुकीने लाभार्थ्यांना अडचणीला सामोरे जावे लागत आहे. जनधन सारखे खाते उघडायला सरकारने सांगून लोकांना अडचणीत टाकले आहे. शिवाय गॅस जोडणीसाठी स्वतंत्र खाते, विधवा परित्यकता यांना घरकुल योजनेसाठी स्वतंत्र खाते काढण्यासाठी सरकारनेच सांगितल्याने डीबीटीसाठी लोकांची तारांबळ उडाली असून गरीब गोर माणसं हवालदिल होऊन सरकारी कचेरीच्या येरझाऱ्या करीत आहेत. यातील बहुतांश लाभार्थी 80 वर्षाच्या वयात असल्याने त्यांना नाहक शारीरिक आर्थिक ताण होत आहे. तरी खालील मागण्या तात्काळ मान्य करून वृद्ध निराधारांची होत असलेली तारांबळ थांबवावी यासाठी 30 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी पहाटेचे 4 वाजता औसा तहसील कार्यालय येथे निराधार महिला पुरुष बेमुद्दत मुक्कामी आंदोलन करणार असून राज्यातील निराधारांना पूर्ववत मानधन मिळण्यासाठी राज्यस्तरावर स्वतंत्र कक्ष स्थापन करून नियमित विनाविलंब मानधन द्यावे. वाढत्या महागाईप्रमाणे दरमहा 3000 रु मानधन वाढ करावी. लाडकी बहीण योजनेप्रमाणे वार्षिक उत्पन्न मर्यादा 2,50,000 रुपये करावी. यासाठी महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येस हजारो शेतकऱ्यांनी औसा तहसीलवर मुक्कामी येण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.